आपण उत्तर घेऊ द्या. खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा, आमची काय लाज काढता?
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
अरे आमची काय लाज काढता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा,
तुम्ही काय केलं ते सांगा ना. अरे तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय केलं नाही, आम्ही केलं, आम्ही आम्ही केलं, तुम्ही काय केलं?
खाली बसा. आदित्य ठाकरेजी खाली बसा, हे, खाली बसा ना. काय सभागृह आपण आपण खाली बसा, खाली बसा.
काय केलं नाही, काय करायचं नाही.
हे नाही नाही बघा, उत्तर बघा, प्रश्न विचारा, प्रश्नाचे उत्तर घ्या. नाही नाही, असं चुकीचं आहे. खाली बसा आपण. अरे काय, आपण खाली बसा, सर्वांनी खाली बसा. नाही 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 नाही, खाली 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 बसा, आपण खाली बसा. बघा, हे बघा, तुम्हाला देतो भास्करराव, आपण खाली बसा, आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया. आपण खाली बसा सर्व, आपणही बसा जागेवर, सर्व जागेवर बसा, जागेवर बसा. तुम्हाला देतो देतो, आपण खाली बसा सर्व, सर्वांना सांगा खाली बसा, सर्व खाली बसा. आदित्यजी खाली बसा. हो, तुम्हाला देतो. अरे काय ते सांगतोय, आपण सगळं जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा. मंत्री महोदय उत्तर देता, खाली बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. देतोय देतोय आपण, आपण देतोय, आपण जागेवर बसा, आपण जागेवर बसा. चला, काय तुमचं पॉईंट पॉईंट काय?
सन्मान्य सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे. मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय, आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात, बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब तुम्ही आहात, गिरीशजी महाजन आहात तुम्ही.
सर्वांनी जागेवर बसून घ्या ना, जागेवर बसून घ्या, जागेवर बसून, जागेवर बसून घ्या. यांचं ऐकून यांना देतोय, यांचं ऐकून यांना देतोय देतोय.
माझा
अरे हो ना, आपण जागेवर बसा, जागेवर बसा. हो या देतो आपण, पाच मिनिटं थांबा ना.
अतुलजी, अतुलजी मी तुम्हालाच बोलतोय. अतुलजी एक मिनिट, एक मिनिट.
आपण जागेवर बसा, सर्वांनी जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा आहे अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला संबंधित मंत्री हे संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये उत्तर द्यायला
हा बोला बोला, हा बोला. भास्करराव, भास्करराव एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बोला गुलाबराव पाटील बोला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिले. नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते. उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला प- हुशार होऊन आले का हे? अध्यक्ष महोदय, हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे, आता मी काय म्हणतो, फार काय फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का? हे बोलणार?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय आपण उत्तर द्या. मंत्री महोदय नाही नाही, आता आता मंत्री महोदय उत्तर द्या, आपण पुढे जाऊया.
तुम्हाला तरी पटतंय का बघा हे.
नाही नाही, आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या आणि आता पुढे जाऊया प्लीज.
आता पूर्ण करतो माझं उत्तर.
सभागृहाचा वेळ वाया घालू नका, पुढच्या लक्षवेधींना आपल्याला न्याय द्यायचा आहे.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज.
प्लीज सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या.
याच्यानंतर देतो, उत्तर उद्या.
सन्मान
हा, तुम्हाला देतो, शेवटचं तुम्हाला देतो.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन एक सन्मान्य अध्यक्ष महाराज, हा सभागृहामध्ये गोंधळ होण्यापूर्वी मी जे बोललोय ते रेकॉर्ड काढा, ते रेकॉर्ड आपण काढा, आपण ते रेकॉर्ड तपासा. मी काय उत्तर दिलं? दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काल, मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं, मी फक्त कालावधी सांगितला की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही.
हम्म
हे रेकॉर्डवरच सांगतोय ना मी.
चला.
मी कोणाचं नाव घेतलं का? मी कोण मुख्यमंत्री मी कोण मुख्यमंत्री होतो ते सांगितलं का?
चला,
मी कुणाकडे हा विभाग होता ते सांगितलं का?
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे मंत्री महोदय, आपण
मग मला सांगा, मला अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती करायची आहे, मी जर कोणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच्या लागायचं काय कारण आहे?
चला. चला. चला, आता मंत्री महोदय पुढे जाऊया आपण.
एवढं लाज आणि हे काढण्याचं काय कारण आहे? ऐकून घ्या ना सगळं. उलट मी काय सांगितलं.